नमस्कार त्रिवेणी, Kashvi Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा स्पेशल म्हणजेच मराठी नववर्ष दिनानिमित्त घरच्या घरी परफेक्ट असं केसर बदाम पिस्ता श्रीखंड. आणि हे श्रीखंड जे आहे ते अगदी परफेक्ट होतं, कुठलेही प्रिझर्वेटिव्ज आणि आर्टिफिशियल कलर न वापरता तुम्ही बघू शकता आपलं जे श्रीखंड आहे ते किती छान तयार झालेलं आहे. तर करायला अगदी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात होते. तर चला पटकन बघून घेऊया याची कृती. इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि एक स्वच्छ असा कापड घेतलेला आहे मलमलचा, किंवा तुम्ही एखादा छान असा पांढरा सुती रुमाल घेऊ शकतात. आणि त्याच्यावर जवळपास मी अर्धा किलो दही टाकून घेत आहे. हे जे दही आहे आपल्याला रात्रभर याला बांधून ठेवायचं आहे, म्हणजेच हे हंग करून ठेवायचं आहे. त्यातलं जे पाणी आहे ते व्यवस्थित नितरलं जायला पाहिजे, तेव्हा आपला जो चक्का आहे तो परफेक्ट तयार होतो. आता मी हे जे दही आहे याला छान असं पिळून घेत आहे आणि पिळून घेतल्यानंतर याला 3 ते 4 तासांसाठी झाकून ठेवणार आहे. आणि हे दही आपल्याला वरती न ठेवता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, कारण की त्याला जास्त आंबटपणा यायला नको. वरती ठेवलं तर त्याला सहसा आंबटपणा येईल. आणि दही घेताना एक गोष्ट इथं पुन्हा एक लक्षात घेण्यासारखी आहे की दही हे नवं असावं, जास्त जुनं नसावं, नाहीतर त्याला खूप आंबटपणा असतो. तर मी आता असंच झाकून ठेवते. त्याच्यानंतर 3-4 तासानंतर ते पुन्हा काढून घेतलं होतं, त्याचं पाणी नितळून घेतलं आणि त्याच्यावर जड असा खलबत्ता ठेवून घेतला आहे. हा माझा आजी सासूंचा खूप जुना खलबत्ता आहे, तो ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याला पुन्हा मी रात्रभरासाठी जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं. तर आता जे आपलं दही आहे त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर बघू शकता सकाळी किती छान असा परफेक्ट आपला चक्का तयार झालेला आहे. यात जवळपास 250 ग्रॅम आपला चक्का तयार झालेला आहे. आता हा जो चक्का मी तयार करून घेतलेला होता याला एका स्पॅटुलाच्या साहाय्याने छान असा आपल्याला फेटून घ्यायचा आहे, म्हणजे विस्क करून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, त्यात एअर निर्माण होते आणि आपलं जे श्रीखंड आहे ते खूप छान असं त्याला टेक्स्चर येतं आणि फ्लफी श्रीखंड आपलं तयार होतं. आणि आज जे मी श्रीखंड बनवत आहे हे केसर पिस्ता बदाम फ्लेवरचं आहे. जर तुम्हाला आम्रखंड बनवायचं असेल तर यात तुम्ही 2 चमचे आंब्याचं पल्प टाकू शकता. आता मी इथे थोड्याशा दुधामध्ये केसरच्या काळ्या टाकून घेतलेल्या होत्या. त्याच्याने काय होतं की आपला जो श्रीखंडाचा कलर आहे तो खूप व्यवस्थित छान येतो. इथं मोबाईलच्या कलर इफेक्टमुळे तो कलर एवढा जाणवून नाही येणार, पण अगदी परफेक्ट याचा कलर येतो. तर आता आपण यात थोडंसं दूध टाकून घेतलेलं आहे, केसर टाकलेलं, आणि याला पुन्हा एकदा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता याची जी थिकनेस आहे ती खूप छान अशी आलेली आहे. किती विस्क केलं तरी हे अगदी पातळ नाही होते. जसं इतर वेळेस पातळ श्रीखंड आपण बऱ्याच वेळा फ्रीजमधून काढतो, त्याच्यानंतर ते खूप पातळ होतं, ते हे तसं न होता अगदी छान असं तयार होत आहे. आता यात मी ड्रायफ्रूट्स टाकले, हे तुम्ही ड्रायफ्रूट नंतर टाकले तरी चालणार आहेत. तर इथे मी काजू तसेच बदाम आणि पिस्त्याचे काप टाकून घेतले, किशमिश टाकून घेतलेले आहे. आणि ते टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान असं याला फेटून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटांसाठी. आणि जी साखर मी वापरणार आहे, तर जेवढा आपला चक्का असतो तेवढी आपल्याला साखर वापरायची, पण ते अतिप्रमाणात गोड होईल म्हणून मी त्यातली थोडीशी साखर शिल्लक राहू दिलेली आहे. आणि पुन्हा एकदा याला छान असं विस्क करून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता साखर टाकल्यानंतर जे आहे याची थिकनेस सेम आहे, कन्सिस्टन्सी जी आहे ती सेम आहे, अगदी अजिबात पातळ न होता हे जे श्रीखंड आहे ते आपलं तयार होत आहे. तर याला पुन्हा एक 3 ते 4 मिनटं छान असं फेटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता याची जी थिकनेस आहे म्हणजे घट्टपणा किती छान आलेला आहे, ते चम्मचला अगदी व्यवस्थित परफेक्ट बसलेलं आहे, अजिबात खाली पडत नाही आहे. तर यात मी आता 1 टीस्पून विलायची पावडर टाकून घेत आहे, त्याच्यामुळे फ्लेवर छान येतो. तुम्हाला आवडत असेल तर जायफळ पावडर टाकली तरी चालेल, मला नाही आवडत, मी ती स्किप केलेली. पुन्हा एकदा छान याला विस्क करून घ्यायचं आहे आणि आपलं जे श्रीखंड आहे ते परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तुम्ही याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याच्यानंतर सर्व करा. तर इथं जे आहे आपलं गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड तयार झालेलं आहे. खूप छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि थिकनेसही खूप छान आहे. याच्यावर मी पुन्हा ड्रायफ्रूट्स आणि केसरच्या काड्या टाकून सर्व करत आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या गुढीपाडव्याला हे श्रीखंड तयार करून बघावं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व काशवी रेसिपीकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी kashvi recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तसेच kashvi recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना परत एकदा गुढीपाडव्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.